नमस्कार, मी श्रीनिवास रेणुदास आज दिनांकमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आज एक नवीन विषय घेऊन आपल्या सर्वांसमोर येताना अत्यंत आनंद होत आहे, कारण अकोले कट्टा या कट्ट्यावर सातत्यानं आपण नवीन नवीन विषय घेऊन लोकांसमोर येत असतो. आज एक असाच एक नवीन विषय घेऊन मी आपल्या सर्वांसमोर आलो आहे. विषय अत्यंत नवीन जरी असला तरी मात्र जिव्हाळ्याचा आहे, कारण आपल्या मायभूमीचा प्रश्न आहे. अकोले तालुक्यातील पिंपळगाव खांड येथील एक आदिवासी तरुण संगमनेरच्या महाविद्यालयामध्ये एक शिक्षण घेतो आणि शिक्षण घेतल्यावर थेट डेन्मार्कला जातो. डेन्मार्क या ठिकाणी आपलं बस्तान बसवतो. अशा या आदिवासी तरुण विद्यार्थ्याबरोबर, आदिवासी तरुणाबरोबर आज आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत. तर आज आपल्यासोबत या ठिकाणी डेन्मार्कहून या ठिकाणी आपल्या मायभूमीत परतलेला रवींद्र गावंडे हा एक तरुण आपल्यासोबत आज या ठिकाणी चर्चेसाठी आहे. नमस्कार रवींद्र, तुझं या आपल्या आज दिनांकच्या या आपल्या स्टुडिओमध्ये मनपूर्वक स्वागत करतो.
नमस्कार. धन्यवाद.
आपल्या अकोले तालुक्याची एक वृत्तवाहिनी म्हणून आज दिनांक गेल्या काही वर्षांपासून या ठिकाणी काम करते. वेगवेगळे विषय घेऊन या ठिकाणी आपण या कट्ट्यावर येत असतो. अकोले कट्टा असं या सदराचं नाव आहे. आणि गेल्या काही दिवसांपासून एक व्हिडिओ माध्यमांमध्ये, सोशल मीडियामध्ये तुझा एक व्हायरल झाला आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं तुझं नाव चर्चेत आलं. त्यानंतर उत्सुकता होती की खऱ्या अर्थानं तुझ्याबरोबर चर्चा करायची आणि नेमकं तुझं जे काही भावविश्व आहे हे सगळं उलगडून बघण्याचं खऱ्या अर्थानं आम्हा सर्व प्रेक्षकांना एक आनंद आज या ठिकाणी होतो. रवींद्र, मला एक सांग की तुझ्या कुटुंबात, ज्या कुटुंबात तू जन्माला आला त्या कुटुंबाची नेमकी पार्श्वभूमी काय होती? तुझे वडील काय करत होते, तुझे भाऊ काय करतात, तुझी आई काय करते नेमकी?
माझे वडील संगमनेर या ठिकाणी रायतवाडी गाव आहे, या ठिकाणी पहिल्यापासून जवळपास 25 वर्ष झाले वाट्याने करतात. तर काम करता करता त्यांनी आम्हाला संगमनेर खुर्द या ठिकाणी ZPमध्ये मराठी शाळेत शिक्षणास घातलं.
म्हणजे पहिली ते चौथी तुझं मराठी माध्यमांमध्ये झालं, प्राथमिक शिक्षण झालं.
हो.
आणि माध्यमिक शिक्षण मग नेमकं कुठं झालं?
माध्यमिक शिक्षण संगमनेर खुर्द असेच अमृतेश्वर विद्यालय आहे, तिथे माझे 5वी ते 12वी शिक्षण झालं.
आणि मग 12वी नंतर साधारणपणे मग तू काय विचार केला असा की नेमकं आपल्याला काय करायचं नेमकं?
12वीनंतर तसा विचार नव्हता, त्यामुळे मी रेग्युलर BAसाठी ॲडमिशन घेतलं होतं. एक वर्ष BA केलं, पण ते काही कारणास्तव पूर्ण नाही झालं आणि घरची परिस्थिती वगैरे, त्यामुळं रेग्युलर कॉलेज नाही झालं, त्यामुळे ते एक वर्ष गॅप पडला. त्यानंतर वडील
नाही नाही, मग ते जे एक वर्ष जे होतं तुझं, ते एक वर्षाच्या कालखंडामध्ये मग तू कॉलेज करून नेमकं काय काय करत होता त्या कालखंडामध्ये?
मी कॉलेज करून एक हॉटेल होतं, रेस्टॉरंट होतं, त्यामध्ये काम करायचो आणि कॉलेज देखील करायचो. आणि
वडील तुझे नेमके काय करतात नेमकं?
वडील शेती करतात वाट्याने.
ओके. म्हणजे तुम्ही मूळचे कुठले नेमके?
आम्ही मूळचे पिंपळगाव खांड, शिदोड फाटा.
मग तुम्ही नेमके इथून तुझे वडील जे आहेत हे नेमके संगमनेरला कसं त्यांचं म्हणजे तिकडे स्थलांतर कसं झालं, कशामुळे झालं नेमकं काय?
आता घरी जमीन आहे, थोडी जमीन आहे, पण पाणी नसल्यामुळे मग काहीतरी कामाच्या शोधात ते संगमनेरला गेले.
बरं. आणि मग 12वीचं शिक्षण त्या ठिकाणी झालं, त्यानंतर तू BA ला ॲडमिशन पण घेतलं, परंतु तू म्हणतो की एक वर्ष त्या ठिकाणी तू केलं आणि नंतर त्या ठिकाणी थांबला. पण मग पुढं काय, म्हणजे पुढचा प्रवास नेमका कसा होता?
वडील आमच्या शेजारी यादव म्हणून आहेत, त्यांच्या शेतात काम करत होते आणि त्यांच्या मुलाचं देखील शिक्षण झालेलं होतं बियोग डेअरीमध्ये आणि त्याचं सिलेक्शन झालं. आणि मी वडिलांना घ्यायला आल्यानंतर तो मला भेटला. तो म्हणे काय चाललं आहे तुझं? म्हणलं असं असं झालं आहे, माझं एक वर्ष गॅप आहे. तो म्हटला असं असं एक बियोग डेअरी म्हणून संगमनेर कॉलेजमध्ये कोर्स आहे, तू कर, बाहेर जाण्याची संधी देखील आहे. त्यानंतर त्याच्या गायडन्सनुसार, ऋषिकेश यादव म्हणून आहे, त्याच्या गायडन्सनुसार मी पुढच्या प्रोसेसला सुरुवात केली. त्यानंतर मग बाकीच्या सर्व गोष्टी सोडून शाळेकडं लक्ष दिलं.
हां, ते बियोग डेअरी जे आहे, काय नेमकी काय कन्सेप्ट, काय नेमकी काय काय ट्रेनिंग आहे किंवा काय तिथे व्यावसायिक अभ्यासक्रम काय आहे नेमका, किंवा तिथे काय व्यवसायाचं कसं शिक्षण दिलं जातं, काय काय त्याच्यामध्ये नेमकं?
बियोग डेअरी हा असा कोर्स आहे, त्यामध्ये आपल्याला
बियोग डेअरी त्याचा नेमका लॉंग फॉर्म, शॉर्ट फॉर्म नेमकं ते पण एक समजून सांग, जेणे की काय होईल आपल्या काही विद्यार्थ्यांना त्याचा उपयोग सुद्धा होऊ शकेल.
बियोग डेअरी म्हणजे bachelor of vocation dairy technology नावाचा कोर्स येतो. त्यामध्ये आपल्याला वेटरनरी आणि गायांच्या पद्धती सगळ्या शिकवल्या जातात, जसे की दुधापासून बनवणारे प्रोडक्ट, परत बाकीच्या गोष्टी गायांच्या, कसं हायजीन मेंटेन करायचं, बाकीच्या सर्व गोष्टी गायांच्या आणि मेडिकल वगैरे थोडक्यात शिकवलं जातं.
जे व्हेटरनरीचं पण त्यात काय शिकवलं जातं का?
हो, वेटरनरीचं गायांचं टेम्परेचर, बाकीच्या गोष्टी, आजारी पडल्यावर कसं ओळखायचं किंवा हे बेसिक बेसिक गोष्टी आपल्याला शिकवल्या जातात वेटरनरीच्या.
मग तो किती वर्षाचा कोर्स आहे तो साधारणपणे?
तो 3 वर्षाचा कोर्स आहे आणि आपण 2.5 वर्ष तो कोर्स करून म्हणजे लास्ट सेमेस्टर बाकी असताना आपण विदेशात स्टुडंट म्हणून अप्लाय करू शकतो. ती इंटर्नशिप आहे.
ओके.
हो.
पण मग 2.5 वर्ष जो कालावधी त्या एकूण प्रशिक्षणाचा जो आहे साधारणपणे, तर मग ह्या 2.5 वर्षाचं भाग तू कसे करशील की या 2.5 वर्षामध्ये नेमकं कसं कसं टप्प्याने त्या ठिकाणी शिकवलं जातं नेमकं?
पहिल्या वर्षी आपल्याला सगळे जे ॲनिमल आहे, जसे की गाया, शेळ्या आणि बाकीचे, त्यांविषयी बेसिक माहिती दिली जाते. हे कसं ठेवायचं, कसं त्यांची वाढ करायची, हे बाकीच्या गोष्टी शिकवल्या जातात. आणि दुसऱ्या वर्षात त्यांचे न्यूट्रिशन, त्यांना काय पाहिजे शरीरासाठी, काय घातलं पाहिजे, दुधासाठी कोणत्या गोष्टी इम्पॉर्टंट आहे. मस्टडीज झालं, शेतकऱ्यांसाठी मस्टडीज खूप इम्पॉर्टंट आहे. मस्टडीज झाला तर ते कसं मेंटेन करायचं, ह्या गोष्टी शिकवल्या जातात.
साधारणपणे तू जो ज्या अभ्यासक्रमाला तू प्रवेश घेतला व्यवसाय अभ्यासक्रमाला, ह्या साधारणपणे त्या बॅचला किती मुलं होते, कुठून होते, कशी होते आणि किती संख्या होती साधारणपणे त्याला?
हम्म. सध्या तर कॉलेजमध्ये लिमिटेड ॲडमिशन आहे, 50 मुलं दरवर्षी घेतात आणि मी होतो त्या वर्षी जवळपास 45, 30 ते 45 मुलं होती आणि बऱ्यापैकी मुलांचा इंटरेस्ट कमी होत गेला, काही सोडून गेले. पण जे पण माझ्यासोबत होते, माझ्यासोबतचे जवळपास 10-15 जणं आहेत आणि सर्व कॉलेजचे जवळपास 30 एक पोरं आहेत.
म्हणजे मग तुझं ॲडमिशन ज्या ज्या ठिकाणी घेतलं तर ते ऋषिकेश यादव नावाचा जो तुझा मित्र होता किंवा तुमच्याबरोबर बाजूला राहणारे जे होते त्याच्यामुळे तू त्या ठिकाणी ते घेतलं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
तर मग नेमकं हा प्रवेश घेताना नेमकं त्याच्याबरोबर तुझी नेमकी तुझ्या एकूण हा कोर्स झाल्यानंतरचा नेमकं कसं कसं करणार, काय करणार, अशी सगळी चर्चा तुझ्या ठिकाणी ती झालेली तू मगाशी सांगितलं.
हम्म, हम्म.
मग हा जो कोर्स आहे तुझा हा जसा जसा संपत आला समजा 2.5 वर्ष झाला आणि मग नेमकं तू काय केलं मग त्याच्यानंतर?
हम्म, हम्म. माझं सेकंड इयर कंप्लीट झाल्यानंतर मी IELTS नावाची एक्झाम आहे, International English Language Testing System, ती दिली.
हां हां
त्यानंतर ते IELTS exam देण्यासाठी आपल्याला पासपोर्ट इम्पॉर्टंट आहे, कारण विदेशात जाण्यासाठी ते गरजेचं आहे.
बरोबर.
ते दिल्यानंतर मी ॲप्लाय केलं स्टुडंट म्हणून इंटर्नशिपसाठी.
इंटर्नशिपसाठी. हां, म्हणजे कुठे अप्लाय कुठे केलं नेमकं?
ती सिरी नावाची कंपनी आहे, त्या कंपनीकडे ॲप्लाय करावं लागतं आणि मी एजंट थ्रू गेलो होतो, पण मला बऱ्याचशा गोष्टी माहिती आहे.
बरोबर. ती जी काही तू मगाशी सांगितलं ILT जी काही परीक्षा जी आहे, म्हणजे काय असते नेमकी परीक्षा, तिचं ते नेमकं त्याचा निकाल कसा लागतो, काय काय असतं नेमकं, जरा विद्यार्थ्यांना तपशिलात थोडंसं समजून सांग.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. त्याचे तीन प्रकार आहेत. एक लेखी असते, तोंडी असते आणि इंटरव्ह्यू राहतो.
बरं.
त्याच्यात आपलं चेक करतात आपलं कम्युनिकेशन कसं आहे, आपण तिथं गेल्यानंतर त्या माणसांमध्ये वावरू शकतो का, बोलू शकतो का, किंवा त्यांना आपली भाषा कळते का. तर त्याच्यात 9 बँड असतात, पण डेन्मार्क या देशात जाण्यासाठी 3.5 ते 4 बँड सफिशियंट आहेत.
मग तुला किती बँड पडले ते
मला 3.5 बँड पडले होते.
त्याच्यामध्ये?
हम्म, हम्म.
Okay okay. आणि मग नंतर मला असं म्हणायचं होतं का ती जी ILT जी काही परीक्षा जी तुम्हाला आता सांगतोय, मग ती देण्यासाठी तू काही पूर्वतयारी आधी काही केली होती का?
हम्म.
म्हणजे काय केलं होतं नेमकं?
हो, मी एक महिना अगोदर अभ्यास करत होतो.
हां
त्याच्यावर लेसन्स आहे खूप यूट्यूबवरचे, क्लास पण असतात, पण माझी परिस्थिती नसल्यामुळं ते पैसे घालू नाही शकलो, मी घरीच अभ्यास केला.
हां हां हां.
ओके. आणि मग ही परीक्षा नेमकी कुठं असते, काय असते, त्याचा फॉर्म कसा भरायचा असतो?
तो फॉर्म आपण ऑनलाईन भरू शकतो, इंटरनेटवर अवेलेबल आहे.
हां. हां.
तर ती परीक्षा पुणे या ठिकाणी आहे. आपण त्याचे सेंटर आहे नाशिक वगैरे, आपण जो जवळ पडेल तो सेंटर घेऊ शकतो.
ओके. आणि मग नंतर आता ही जी काही परीक्षा तू दिली आणि मग परीक्षा दिल्यानंतर नंतरची काय प्रक्रिया होती की तुला आता डेन्मार्कला जायचं होतं का, की ती जी सिरी नावाची जी कंपनी आहे त्या ठिकाणी तुला ते अप्लाय करायचं होतं, मग अजून त्याची पूर्वतयारी म्हणून समजा ही परीक्षा झाली, अजून पूर्वतयारी म्हणून अजून काय काय करावं लागलं तुला?
हं, हं. हं, हं. पूर्वतयारी मला पैशाची अरेंजमेंट करावी लागली, कारण खर्च मोठा होता.
हां.
जवळपास 4 लाख रुपये मला खर्च आला.
हां, हां. मग ते जे 4 लाख रुपये जे लागणार होते नेमके, मग ते कसे उभे केले तू नेमके?
घरी काही होते 20-25 हजार रुपये.
ओके. हां.
त्यानंतर घरात मम्मीचं जे काही सोनं होतं ते मोडलं आणि संगमनेर कॉलेजकडून विद्याधन कलश योजनेतून मला 2 लाखाची मदत झाली.
हां, हां. हां.
बाकी मित्रांकडून गोळा केले.
हां. मग ते जे विद्याधनमध्ये जे पैसे तुला मिळाले तर ते रक्कम किती मिळाली आणि नेमकं कॉलेजने हे पैसे तुला नेमके कसे दिले? कारण एवढी मोठी रक्कम द्यायची होती, तू परदेशात जाणार होता आणि मग शेवटी परदेशात जाताना काही गोष्टी अशा असतात की फसवणूक पण मोठ्या प्रमाणावर ह्या क्षेत्रामध्ये होत असते.
हं, बरोबर.
मग नेमकं कॉलेजने तुला नेमकं कसं दिले पैसे, दिले कसे 2 लाख रुपये एवढी मोठी रक्कम?
मी गेलो होतो संस्था ऑफिसकडे.
हम्म.
ते म्हटले खूप मोठी रक्कम आहे.
हम्म.
तर ते म्हटले संजयजी मालपाणी त्यांना भेटा.
हम्म.
त्यानंतर मी गेलो, त्यांची अपॉइंटमेंट बुक केली, त्यांना भेटलो.
हम्म.
त्यांनी माझे सगळे कॉन्ट्रॅक्ट पेपर, बाकीच्या गोष्टी चेक केल्या, हे खरं आहे का? मग त्यांनी साईन दिली. त्यानंतर 2-1 दिवसात मला चेक भेटून गेले आणि ते पैसे बिनव्याजी वापरायला दिले आम्हाला.
ओके. म्हणजे ते जे विद्यार्थ्यांमधून जे पैसे मिळतात तर ते बिनव्याजी तुम्हाला त्या ठिकाणी वापरायला मिळतात.
हो, आणि 6 महिन्यानंतर जेव्हा माझं पेमेंट झालं ते रिटर्न करून टाकले.
हम्म. ओके. म्हणजे आता तुझे एकूण साधारण 4-5 लाख रुपये जे काही हे जमा केले, मग हे जमा करताना ती जी ILT जी परीक्षा आहे ती एक तू दिली, त्यानंतर अजून काय प्रक्रिया होती, व्हिसाची काय प्रक्रिया असेल ना त्याच्यामध्ये?
हं, हं. हं, हं. विजासाठी अप्लाय करावं लागतं. त्यानंतर अप्लाय झाल्यानंतर ते आपल्याला अपॉइंटमेंट देतात पुण्यामध्ये.
हां, हां.
त्यांचं सेंटर आहे VFS global म्हणून, तिथं गेलो.
हम्म.
त्यानंतर त्यांनी जे काही त्यांचे देशाचे ऑफिसर असतील त्यांनी इंटरव्ह्यू घेतला माझा, का बरं चालला आहे, कशासाठी चालला आहे, बाकीच्या गोष्टी विचारल्या.
हम्म. हम्म. हम्म.
त्यानंतर एक 2-2.5 महिन्यानंतर माझा विजा आला.
मग व्हिसा आल्यानंतर समजा तुझं इकडे शिक्षण पण मग पूर्ण होत होतं, बरोबर आहे.
हं, हं.
मग नंतर तुझे काही सिरी नावाच्या कंपनीला जे ॲप्लिकेशन केलं तर ते नेमकं कसं केलं, नेमकं तुला कसं माहीत होतं की बुवा तिथं जागा वॅकन्स आहे किंवा काय, हे कसं सर्च केलं किंवा काय माहिती कशी होती नेमकी तुला याची?
हं, हं.
ते मित्र गेलेलं असल्यामुळं त्यांनी मला एक एजंट रिकमेंड केला होता, त्यांच्या थ्रू मी गेलो.
बरं. परंतु मग हे जे काही एजंट होता हा समजा हा एजंट कुठला होता नेमका? आणि काय होतं की एजंटच मोठ्या प्रमाणावर याच्यामध्ये फसवणूक करत असतात नेमके.
फसवणूक करतात.
मग नेमका हा एजंट कसा शोधला तू? एजंट शोधण्यातले निकष नेमके कसे होते तुझे?
माझ्या अगोदरची जी बॅच होती त्या बॅचमधून जवळपास 5-6 मुलं गेलेले आहेत आणि त्यांच्या विश्वासावर त्यांनी सांगितल्यामुळं किंवा यादव होता, यादवनी सांगितल्यामुळं त्याच्या विश्वासावर विश्वास ठेवून मी केलं.
हां. रवींद्र, मला असं सांग की मग आता विजाची प्रक्रिया पूर्ण झाली, ती जी IELTS जी परीक्षा आहे ती पण तू पास झाला, 3.5 बँड पडले, पैसे पण सगळे उभे राहिले आणि मग तू त्या कंपनीला अप्लाय पण केला आणि अप्लाय केल्यानंतर तुला त्याचं पत्र पण देखील म्हणजे तुझी निवड झाल्याचं आलं.
हं, हं. हं, हं. हं, हं.
आणि मग निवड झाल्याचं आल्यानंतर मग नंतर तू इथून कधी गेला इथून नेमका?
तर मला 21 तारखेला सकाळी 7च्या सुमारास माझी फ्लाईट होती मुंबईवरनं.
कुठून होतं? बरं.
तर मी संध्याकाळी, आदल्या दिवशी संध्याकाळी 20च्या संध्याकाळी पाहुण्यांना भेटून 9 वाजता निघालो असेल.
बरं. पण मग आता प्रश्न असा होता की बाबा एक तर तू आदिवासी भागातला तरुण, ग्रामीण भागात राहणारा मुलगा आणि मग बाबा एवढ्या लांब प्रदेशामध्ये चालला आहे, तर मग नेमकं घरातून नेमकं घरातल्या लोकांच्या भावना नेमकं कशा होत्या, काय होतं नेमकं वातावरण नेमकं कसं होतं तू जात असतानाच?
हं, हं.
म्हणजे भावनिक होतं की नाही जा बेट्या लढ असं होतं का, नेमकं काय होतं नेमकं कसं?
नाही, सगळ्यांनाच आनंद झाला होता, कारण आमच्या घरातून कोणी विदेशात गेलेलं नाही अद्यापर्यंत.
अद्यापर्यंत. हां, त्याच्यामुळे हां
त्यामुळे सगळ्यांनाच आनंद होता, कुठेतरी नवीन ठिकाणी चाललाय, नवीन शिकायला चाललाय.
चालला. हां हां हां.
त्यामुळे
आणि मग आता तू ग्रामीण भागात राहणारा तरुण आणि पहिल्यांदाच विमानतळावर जातोय आणि मग असं तू काय कावराबावरा झाला नाही का किंवा घाबरला नाही का, नेमकं काय कसं तू नेमकं कसं त्याला तोंड कसं दिलं नेमकं?
नाही, घाबरलो नाही.
त्या सगळी जी काय प्रक्रिया जी असते विमानात बसेपर्यंतची नेमकी कशी होती आणि काय होतं?
घाबरलो नाही आणि काय सगळ्या गोष्टी नवीन असल्यामुळं थोडीशी होती गडबड, पण काय नाही, होऊन गेलं सगळं.
हां. बरं बरं, ठीक आहे. तू विमानात बसला आणि त्याच्यानंतर मग इथून तू विमानात कोणत्या शहरामध्ये तुला हे विमान गेलं पहिलं आणि मग नेमकं कसं?
मुंबईवरनं मी इस्तांबुल ह्या देशात गेलो.
हां.
तिथून दुसरं विमान पकडलं आणि तिथून मग बिल्लुंड, जे आपलं डेन्मार्क आहे त्याची छोटीशी सिटी आहे बिल्लुंड म्हणून, त्या एअरपोर्टवर गेलो.
हं, हं. हं. बरं. मग बिल्लूनला गेल्यानंतर मग तिथं तुला कोणी न्यायला आलं होतं की मग तिथून गेला, कसं झालं?
हो, बिल्लुंडला गेल्यानंतर तिथे एक कंपनीचा माणूस पिकअप करायला आला होता.
काय नाव होतं त्याचं आणि तो कुठल्या देशातला होता?
तो रोमेनिया या देशाचा होता.
हां हां, बरं. मग तो तुला न्यायला आला होता तिथे आणि मग तू तिथून तुम्ही तिथून नेमकं कुठं गेला, तुझं काम कुठं होतं नेमकं?
हो. माझं काम होयर ह्या शहरात एक छोटंसं व्हेज गार्डन म्हणून गाव आहे, त्या गावात.
बरं. व्हेज गार्डन म्हणजे नेमकं काय?
व्हेज गार्डन त्या छोट्याशा, आपण आपल्याकडे जशा वाड्या असतात तसं त्या छोट्याशा गावाचं नाव आहे.
हां, Veg garden.
हम्म.
बरोबर. ते कसं आहे गाव नेमकं, ते जे व्हेज गार्डन जे गाव आहे तुझे, जे तू नाव काय सांगितलं त्याचं, रोहिया ना? होयर होयर होयर.
होयर, हो, होयर, हो.
नेमकं कसं गाव आहे, किती लोकसंख्येचं गाव आहे, काय आहे त्याची एकूण नेमकी रचना कशी आहे त्या गावाची? जसं आपल्याकडे गावांमध्ये जसं पाडे असतात, आपल्याकडे जसं वाडी असते, त्या गावाची नेमकी रचना कशी आहे नेमकी?
हम्म, हम्म, हम्म. तिकडं एक छोटंसं गाव आहे, जवळपास 30-40 हजार लोकसंख्या असेल.
हां
छोटंसं गाव आहे आणि एकदम स्वच्छता, सगळे स्वच्छता ठेवणारे लोक आहे.
हां. बरं. आणि मग नेमकं तिथं जनरली त्याच्या होयर म्हणून जे गाव आहे तिथं नेमके प्रमुख व्यवसाय कोणता आहे तिथं नेमका?
प्रमुख व्यवसाय प्रत्येकाचे छोटे मोठे बिझनेस आहे, काही शेतकऱ्यांचे आपलं आहेत.
हां. आणि तू जिथं काम करतोय आता तर ती कोणती कंपनी आहे?
हम्म. ती क्रिस्टियाना मिंडे म्हणून फार्म आहे, फार्मचं नाव आहे.
बरं बरं. हां.
ते फार्ममध्ये मी काम करतो.
म्हणजे नेमकं त्या फार्मचं काम कसं चालतं, त्यानंतर तुझी नेमकी जबाबदारी तिथं काय आहे आणि नेमकं ॲक्च्युअली तिथं वर्कआउट कसं होतं?
तिथं माझी सध्या तर नाईट शिफ्ट आहे. संध्याकाळी 8ला जाणे, सिस्टम चालू करणे, मिल्किंग चालू करणे, बाकीच्या गोष्टी.
हां
9 वाजता जे आपला चारा, उरलेला चारा असतो ते मशीन आहे, मशीन चालू करून तेवढं लुटून देणे गायांच्या शेजारी.
हां. हं,
नंतर रात्री 2 वाजता माझं काम संपतं आणि सकाळी देखील काम असतं, जसं की स्ट्रॉ, आपलं गायांखाली जे पावडर असते ते मोठा ट्रॅक्टर आहे, त्याने मारायचं असतं.
हं. बरोबर. साधारणपणे तो जो काय तुम्ही फार्म हाऊस जो सांगितला तर तो किती सध्या गायी आहेत सध्या तिथं आता?
हम्म. तिथं सध्या जवळपास 1400-1500 गाई आहे आणि 700-800 गाई दुधाच्या आहे.
ओके. ह्या ज्या गायी आहेत ह्या कोणत्या जातीच्या आहेत नेमक्या, काय आहे कसं?
डॅनिश त्यांची वेगळीच जाते.
का आपली भारतीय जी गाय आहे, समजा डांगी गाय असेल, गावठी गाय असेल किंवा जर्सी गाय असेल, त्या गाय आणि ह्या गायांमध्ये नेमका फरक काय जाणवला तुला?
त्यांच्यामध्ये खूप मोठा फरक आहे.
कसा?
ती गाई जवळपास एका टायमाला 25 ते 26 लिटर दूध देते. दिवसातून 3 टाईम मिल्किंग होते, म्हणजे 70 ते 100 लिटरच्या आसपास दिवसाला दूध देते. जसं आपल्या गाय आहे ते 8 लिटर, 7 लिटर, 10 लिटरपर्यंत, 15 लिटरपर्यंत हायेस्ट.
ओके. आणि मग ते जे दूध तिथं जे तयार होतं, समजा दूध काढलं जातं, हे दूध जातं कुठं नेमकं काय?
ती अर्ला नावाची कंपनी आहे, ती सर्व दूध घेऊन जाते.
हां. आणि तिकडचा दुधाचा जो रेट आहे आणि आपल्याकडचा दुधाचा रेट हा, आपल्याकडचा रेट काय आणि तिकडचा काय आहे साधारण?
आपल्याकडे सध्या तर चालू आहे 35 ते 30, 35, 40पर्यंत.
हां, ओके. हां हां. आणि
तिकडं क्रोनरमध्ये आहे, 35-40 क्रोनरच आहे.
हां,
आपल्याकडं जास्त होतात ते भाव.
बरोबर. तिकडचं जे चलन आहे डेन्मार्कमधलं, ते काय चलन आपल्याकडे जसं रुपीज म्हणतो आपण, पैसे म्हणतो, तिकडे काय म्हणतात?
तिकडं Danish krone.
Danish krone.
हम्म.
म्हणजे समजा आपल्याकडचा 1 रुपया जो आहे समजा, तर तिकडचे डॅनिश क्रोन किती?
हम्म. नाही, त्यांचा त्यांचा एक क्रोन आपले 12 रुपये होतात. आपले एक रुपया त्यांचे काहीतरी पैसे सुद्धा नाही होणार.
नाही का?
हम्म.
बरोबर. म्हणजे आणि मग तुला ज्यावेळेस तिकडून त्यावेळेस तिथं जावं लागलं समजा, मग जसं आपल्याला जसं परदेशात जायचं असेल तर आपल्याला डॉलर घेऊन जावं लागतात किंवा काय, मग तिथे गेल्यानंतर ती काय परिस्थिती होती नेमकी तुझी?
मी एअरपोर्टवर गेल्यानंतर जे माझ्याकडं 10-15 हजार रुपये होते कॅश, ते एअरपोर्टवर मी चेंज केले होते युरोमध्ये, कारण ते युरोपियन युनियनचा भाग असल्यामुळं ते युरो पूर्ण त्या देशात चालतात.
हां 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 हां. ओके. आणि मग तू आता तिथं राहतोय सध्या, तर मग तुझ्या राहण्याची जी सोय आहे ती कशी आहे आणि नेमकी कंपनीने केली आहे का तुम्हीच घेतली आहे?
नाही, कंपनीने राहण्याची सोय केली.
कशी आहे ती नेमकी?
घर आहे मोठं, 4-5 BHKचं घर आहे.
हां हां. बरं.
त्यामध्ये मी आणि एक माझा मित्र आहे शुभम घुले म्हणून, तो राहतो.
हां हां हां.
तो पण माझ्यासोबतच आलेला.
घुले कुठला आहे नेमका?
तो धांदरफळचा.
हो का?
आम्ही दोघं सोबतच गेलेलो.
शुभम घुले.
हम्म.
बरं, त्याचं पूर्ण नाव काय आहे?
शुभम रोहिदास घुले.
सोयीदास घुले. ओके, धांद्रफळचं आहे आपलं.
हो.
Okay okay. आणि मग तुम्ही आता तिथं राहताय तर आपल्या भारतीय फूड आणि तिकडचं डेन्मार्कचं फूड याच्यात नेमका फरक काय आहे? कारण आपल्याला इकडे खाण्याची वेगळी सवय आहे आणि मग तिकडे नेमकं कसं आहे?
तिकडं ते बीफ वगैरे, पीग म्हणजे डुक्कर, ह्या गोष्टी जास्त खातात, कारण तिकडं टेम्परेचर कमी असतं, त्यांना मीठ जास्त पाहिजे.
हां हां. ओके.
थंड हवेचं ठिकाण आहे एकदम, बर्फ पडतो 2-3 महिने, त्यामुळं त्यांना त्या गोष्टीची गरज आहे.
हां हां.
तसं आपल्याकडं उष्णता असल्यामुळं आपण एवढं खात नाही.
खात नाही. ओके. मग तू आता इकडे भारतीय फूड खाण्याची सवय आणि मग तिकडे तू तुला ते खाण्याची सवय लागायला किती दिवस गेले साधारण?
नाही, मी तिकडं पण भारतीय फूडच बनवतो, कारण तिकडं भाजीपाला बऱ्यापैकी भेटतो आणि मसाले भेटत नाही, तर ते मी इंडियातून घेऊन जातो.
ओके. ओके. आणि मग मला तुला सांगायचं की आता तू तिथं डेन्मार्कमध्ये आला तर वर्ष झालं तुला तिथं राहतोय, तर मग हे राहत असताना तुम्हाला सुट्टी पण असेल, मग सुट्टीच्या दिवशी नेमका तुझं नेमका प्रोग्राम कसा असतो नेमका?
हम्म, हम्म. हो. सुट्टीच्या दिवशी आपल्या संगमनेर कॉलेजचे जवळपास 25-30 पोरं गेलेले, सगळे मित्र येतात, क्रिकेट खेळतो किंवा कुठं फिरायला जातो.
बरं.
बा
मग तू डेन्मार्क बघितलं असेल वर्षभरामध्ये, मग डेन्मार्कमध्ये काय काय पाहण्यासारखं आहे असं तू बघितलं आणि नेमकं डेन्मार्क आणि भारत याच्यातला नेमका फरक कसा करशील तू?
हो, बऱ्यापैकी. पाहण्यासारखं एवढं विशेष काय नाही, पण भारतात आणि डेन्मार्कमध्ये खूप मोठा फरक आहे. जसं की आपण शेतीच्या बाबतीत खूप मशिनरी वापरतात, टेक्नॉलॉजी जास्त आहे.
हं. डेन्मार्कमध्ये?
डेन्मार्कमध्ये रोबोट्स वापरतात मिल्किंगसाठी.
हां हां हां.
परत बाकीच्या देखील गोष्टी, जशी स्वच्छता, खूप मोठ्या प्रमाणात स्वच्छता आहे, कुठे घाण नाही. सगळे लोक रूल्स फॉलो करतात सगळे, त्यामुळं सगळं सोयीस्कर आहे तिथं.
हं, हं. आता आपल्याकडचे जे दुधाचे गोठे आपण बघतो, आपल्याकडचे जे आहेत, आपल्याकडे 5 गाई 10 गाई, एवढून तुला 50 गाई समजा अशा असतात, परंतु तिकडे एवढा मोठा गोठा येतो असं आम्हाला सांगितलं, तर नेमकं ते गोठ्याचं जे वर्कआउट आहे ते नेमकं त्याची दिनचर्या नेमकी कशी चालते नेमकी?
हम्म, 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 हम्म. दिनचर्या सकाळी जो जिथे मी आहे तिथे सकाळी जो फार्म ओनर आहे तो सकाळी पहाटे येतो. त्याचं जे काही काम असेल, स्ट्रॉ मारणे, बाकीच्या काही गोष्टी पाहणे, ते करतो. परत 9 वाजता चारा टाकतो. मोठाले ट्रॅक्टर आहे, त्यांनी चारा टाकतो. त्यानंतर सकाळी पहाटे 3 वाजता जे आपले स्टुडंट किंवा बाकीचे वर्कर्स आहे, पहाटे 3ची पहिली शिप असते. पहाटे 3 ते सकाळी 6 ह्या टायमात मिल्किंग चालते, दूध काढणे. तर ते रोबोट्स आहे, ते चालतात. त्यानंतर दुपारची शिफ्ट 12 ते 3, संध्याकाळी 6 असते आणि रात्रीची असते. असे 3 टाईममध्ये मिल्किंग करते.
ओके. आणि मग मला हे सांग ना, समजा एखादा आपण जर कधी डेन्मार्कला गेलो तर डेन्मार्कला गेल्यानंतर काय पाहण्यासारखं अशी गोष्ट आहे की जर समजा आपल्या तालुक्यात आल्यावर आपण म्हणतो भंडारदरा बघा, निळवंडे बघा, कळसुबाई शिखर बघा, किंवा आपल्याकडे गड आणि किल्ला आहे, तर डेन्मार्कमध्ये काय आहे नेमकं?
हम्म. हम्म. डेन्मार्कमध्ये काय चर्च आहे, नदी आहे, बरेचसे ठिकाण आहे.
हां, ओके. ओके. आणि मला अजून असं म्हणायचं होतं की आता हे तू तिथं काम करतोय तर साधारणपणे प्रति महिना तुला सॅलरी किती मिळते तिथं
माझी सॅलरी जवळपास 2-2.5 लाखापर्यंत जाते.
महिन्याला?
हम्म.
आणि मग साधारणपणे खर्च किती होतो तुला आणि शिल्लक किती राहतं
खर्च 40-50 हजार रुपये जातात.
खर्च महिन्याला?
आणि हो, आणि शिल्लक माझी 1 लाख 70-60 अशा दरम्यान राहते.
अशा पद्धतीने शिल्लक राहतं.
हम्म.
ओके. आणि मला असं म्हणायचं होतं की तू आता डेन्मार्कला राहतोय, त्या ठिकाणी हे सगळं काम करतोय, आणि मग तू समजा ह्या क्षेत्रामध्ये मुलांना जर समजा यायचं असेल, ज्या क्षेत्रात ज्या मुलांना यायचं आहे किंवा परदेशात काम करण्याची ज्यांना संधी आहे, तर अशा मुलांना तू नेमकं काय सांगशील?
हम्म.
आणि दुसरी गोष्ट, फसवणूक होऊ नये म्हणून किंवा हे सगळं करत असताना काय काळजी घ्यायला पाहिजे, हे काय सांगशील याच्या संदर्भात?
तसे आपल्याला खूप वेगवेगळ्या पद्धती जाण्यासाठी, जसे की ॲग्रिकल्चर झालं, BVoc agriculture म्हणून कोर्स आहे.
हं,
परत हॉटेल मॅनेजमेंट म्हणून आहे, टूर अँड ट्रॅव्हलिंगचा एक कोर्स आहे, BVoc डेअरीचा तर आहेच.
हं, हं,
असे बरेचसे कोर्स आहे, ते करून आपण विदेशात जाऊ शकतो. तसंच आलं फसवण्याचा प्रश्न, हा खूप हे चालतात.
हं, हं,
तर आपण कोणाचं तरी म्हणजे जवळचं रिकमेंड पाहणे किंवा कोण आपल्या जर सर्कलमध्ये, फ्रेंड सर्कलमध्ये कोणी विश्वासू असेल त्याच्या थ्रूच काम करणे.
हं, हं. तर हां.
आणि आता सध्या तर अवघड नाही आहे काही ॲप्लाय करणे, एजंटच्या थ्रू जाणे गरजेचं नाही एवढं, आपण स्वतः करू शकतो.
हं, हं. ओके. आणि मग आता तू वर्षभर तिथं राहिला आणि ज्यावेळेस तुला त्या ठिकाणी करमत होतं का वर्षभर?
हो, 1-1.5 महिना खूप अडचण आली, कारण राहणीमान वेगळा, थंड वातावरण, परत कामाचं नवीन नवीन शिकत होतो, थोडं थकायचो, उभं राहायचं 6 तास, त्यामुळे अडचण होती.
हं, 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 हं.
पण नंतर सवय लागून गेली.
ओके. आता तू ज्यावेळेस वर्ष संपलं आणि ज्यावेळेस मायभूमीत तुला यायचं होतं परत, नेमक्या काय भावना होत्या परत भारतात आल्यानंतर?
हम्म.
भारतात आल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा तर घरच्यांना भेटण्याची उत्सुकता लागली होती, कारण एक वर्ष झालं घरी आलेलो नाही, त्यामुळं घरच्यांना भेटणं वगैरे वगैरे.
हां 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 बरोबर. मग इथं आल्यानंतर तू आता अलीकडेच संजय मालपाणींची देखील या ठिकाणी भेट घेतल्याचं मला सोशल मीडियाच्या माध्यमातून त्या ठिकाणी भेटलो, लक्षात आलं. तर ज्यावेळेस तू मालपाणींना भेटला तर काय मालपाणींच्या काय प्रतिक्रिया काय होत्या नेमक्या?
काय नाही, ते पण खुश झाले की आपला विद्यार्थी, आपल्या कॉलेजचा विद्यार्थी विदेशात काम करतोय.
हां, आनंद वाटला त्यांना.
आनंद वाटला.
बरोबर, ठीक आहे. एकूणच आपण जर बघितलं तर एकूण हा सगळा रवींद्रचा आपल्या या मायभूमीतला एका तरुणाचा हा सगळा एकूण प्रवास होता. तुम्ही बघितलंच असेल की अत्यंत प्रतिकूल परिस्थिती, कुटुंब अत्यंत जेमतेम, परंतु एक वेगळी वाट पकडली आणि एक वेगळी वाट धरून त्यांनी थेट डेन्मार्क गाठलं आणि डेन्मार्कमध्ये त्या ठिकाणी जाऊन त्यांनी एक आपलं स्वतःचं एक विश्व निर्माण त्या ठिकाणी केलं. आणि खऱ्या अर्थानं आपल्या आपल्या तालुक्यातल्याच नाही, जिल्ह्यातल्या नाही, महाराष्ट्रातल्या तरुणांपुढे एक वेगळा आदर्श या ठिकाणी रवींद्र गावंडे यांनी या ठिकाणी निर्माण केला आहे. खऱ्या अर्थानं त्यानं ही जी काही पाऊल वाट, ही जी काही वाट आज सर्वांना दाखवली आहे, खऱ्या अर्थानं त्यातून आपण सर्व तरुणांनी या ठिकाणी प्रेरणा घेतली पाहिजे. कारण नवीन वाटा आता चोखाळल्या पाहिजे, तेच तेच करण्यापेक्षा नवीन वाटा चोखाळल्या तर खऱ्या अर्थानं आयुष्यामध्ये आल्याचं काहीतरी एक चीज होईल किंवा एक नवीन करिअर केल्याचं एक आयुष्यामध्ये एक वेगळा आनंद निर्माण या ठिकाणी होऊ शकतो. खऱ्या अर्थानं हेच काम आपल्या अकोले तालुक्यातल्या पिंपळगाव खांडीतील या तरुणानं, आदिवासी तरुणानं रवींद्र गावंडे यांनी या ठिकाणी करून दाखवलंय. खऱ्या अर्थानं त्याच्या या पुढील प्रवासाला आपण या ठिकाणी संपूर्ण आज दिनांक प्रेक्षकांच्या वतीनं या ठिकाणी त्याला मनपूर्वक या ठिकाणी शुभेच्छा देऊया आणि त्याला भावी वाटचालीसाठी त्याच्याकडनं अत्यंत वेगळं काम या ठिकाणी उभं राहावं अशी या ठिकाणी शुभकामना करूया. आणि त्याला पुन्हा एकदा या डेन्मार्कला जाण्यासाठी, उद्या तो डेन्मार्कला या ठिकाणी जातोय, त्याला या ठिकाणी डेन्मार्कला जाण्यासाठी आपण आज दिनांक परिवाराच्या वतीनं, संपूर्ण तालुक्याच्या वतीनं त्याला या ठिकाणी शुभेच्छा देऊया. आणि या ठिकाणी आज जो अकोले कट्ट्यावरचा ही जी काही चर्चा आहे ही या ठिकाणी त्याला पुन्हा एकदा शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबवतो आणि त्याचं पुन्हा एकदा अभिनंदन आणि स्वागत करतो.
खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.